शेतकरी मित्रांना आनंदाची बातमी आलेली आहे. एकोणतीस मार्चपासून म्हणजेच उद्या सकाळपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती सहावा हप्ता नमो किसान सन्मान निधी योजनेचा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ही माहिती पूर्णपणे खरी आहे. आपण आता लाईव्ह प्रूफ आपण पाहायचा आहे. पाहू शकता, देवेंद्र फडणवीस रिपोस्टेड म्हणजेच C M O Maharashtra post केलेली आहे. ती पहा. नमो शेतकरी महासन्मान निधी सहाव्या हप्त्याचे त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना थेट हस्तांतरण. आता त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख जे शेतकरी आहेत त्यांना पैसे मिळणार आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून पाहू शकता इथे उद्यापासून आता हे दोन तासा अगोदर पोस्ट करण्यात आलेले आहे, म्हणजेच अठ्ठावीस मार्च आहे आणि उद्या एकोणतीस मार्चपासून शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटीची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा होणार आहे. याबाबतची ही माहिती सी एम ओ महाराष्ट्र या ट्विटर हँडलवरती मिळालेली आहे. त्यासोबत वृत्तपत्र प्रसिद्धीसाठी देण्यात आलेलं आहे, ती सुद्धा माहिती आपण पाहू. चॅनलला सबस्क्राईब करा. शेतीवाडी चॅनल शेतकऱ्यांसाठी आहे. पहा, पी एम किसान योजना दोन हजार एकोणीस म्हणजेच फेब्रुवारी महिन्यापासून सुरू आहे आणि आपल्याला सहा हजार रुपये वार्षिक मिळतात हे सर्वांना माहिती आहे. पती पत्नी व त्यांची अठरा वर्षाखालील अपत्यांना दोन हजार रुपये आणि त्यावरील दोन हजार असं आहे. यामध्ये सहा हजार रुपये भेटतात. तर राज्य शासनाने काय केलं, तेवीस चोवीसपासून नमो किसान सन्मान निधी योजना महाराष्ट्र राज्यात आणली अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्न वाढीसाठी. तर पहा, पी एम किसानचे सहा हजार आणि नमो किसानचे सहा हजार असे सुरू झाले. आणि पहा, आपला मागील जो हप्ता होता पाचवा हप्ता मिळालेला आहे. तर पहा, आता सहावा हप्ता येण्याची वाट आतुरतेने आपण पाहत होता. आता सहावा हप्ता कधी यायला पाहिजे होता? पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता कधी आला? डिसेंबर ते माहे मार्च दोन हजार पंचवीसचा हा हप्ता एकोणीसावा हप्ता जमा केलेला आहे. पण नमो किसान योजनेचा सहावा हप्ता हा राहिलेला होता. तर आता पहा, राज्यातील एकूण ब्याण्णव पॉईंट एकोणनव्वद लाख शेतकरी कुटुंबांना रक्कम रुपये एक हजार नऊशे सदुसष्ट पॉईंट बारा कोटी निधीचा लाभ वितरित करण्यात आलेला आहे. हा कोणता? पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता. आता पहा, या व्यतिरिक्त त्यानंतरही केंद्र शासनाने पी एम किसान योजनेअंतर्गत एकूण पासष्ट हजार सत्तेचाळीस नवीन लाभार्थी नोंद केलेली आहे. आता नवीन लाभार्थ्यांना सुद्धा पी एम किसानचा लाभ भेटणार, म्हणजेच नमो किसानचा लाभ भेटला पाहिजे. याच धर्तीवर राज्यातील त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्याची सुमारे रक्कम दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी लाभ आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. आता कधीपासून? तर उद्या शनिवार एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून येण्यास सुरुवात. लाईव्ह प्रूफ पाहिलेला आहात. आता पहा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शेतीवाडी हे चॅनल तुमचंच आहे, सबस्क्राईब करून ठेवा नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी.